श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. स्वामींच्या कृपेने आपल्याला आजचा दिवस खूप छान जावो, चांगला जावो. स्वामी कृपेने आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रेग्नन्सीमध्ये कोणत्या सेवा कराव्यात, ज्यावेळेस आपल्याला गर्भधारणा होते त्यावेळेस कोणत्या सेवा कराव्यात जेणेकरून आपल्या गर्भावर चांगले संस्कार होतील आणि एक चांगलं बाळ जन्माला येईल, चांगल्या संस्काराचं अतिशय उत्तम आरोग्य असलेलं बाळ आपलं जन्माला येईल, याविषयीची माहिती पाहणार आहोत. आणि त्यासोबत मी प्रेग्नंट असताना कोणत्या कोणत्या सेवा केल्या होत्या तेही मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण आपल्याला ज्यावेळेस समजतं की आपण गरोदर आहोत, प्रेग्नंट आहोत, त्यावेळेस एक बीज आपल्या गर्भामध्ये वाढत असतं. ते बीज त्याच्यावर चांगले संस्कार करणं ही आपली जबाबदारी असते. तर स्वामींच्या म्हण स्वामी सेवेव्यतिरिक्त अजून काही दुसरी चांगली सेवा असूच शकत नाही असं मला वाटतं, कारण स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामींपेक्षा जास्त काहीच नाही हे तर नक्कीच आहे, कारण स्वामी सगळ्याच देवांचं रूप आहेत. तर ज्यावेळेस आपण ग आपलं आपण गरोदर आहोत असं आपल्याला समजतं त्यावेळेस तुम्ही रोजचे तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृता सारामृताचे रोजचे तीन अध्याय वाचू शकता. संकल्पयुक्त कोणतीच सेवा करायची नाही प्रेग्नन्सीमध्ये, कारण आपली मेडिकल कंडिशन काय आहे किंवा प्रत्येकाला वेगवेगळा त्रास असू शकतो, प्रत्येकाची मेडिकल कंडिशन वेगळी असते, आपली बसण्याची कॅपॅसिटी वेगळी असते. प्रेग्नन्सीमध्ये आपला हार्मोनल इनबॅलन्स होत असतो, त्यामुळे वेगवेगळे त्रास आपल्याला होत असतात. वोमिटिंग असेल, बॅक पेन वगैरे भरपूर काही गोष्टी असतात त्या होत असतात. त्यामुळे आपल्याला जसं शक्य होईल तसेच आपण सेवा कराव्या. आपल्याला जितका काळ बसणं शक्य आहे तशाच आपण सेवा कराव्यात आणि संकल्पयुक्त सेवा करू नयेत, कारण संकल्पयुक्त सेवा ह्या संकल्प करून क केल्यानंतर त्यात खंड पडायचा पडू द्यायचा नसतो, त्यामुळे संकल्पयुक्त नाही केल्या तरी चालेल. आपल्याला आपल्या गर्भावर चांगले संस्कार करायचे आहेत, आपल्या बाळावर चांगले संस्कार करायचे आहेत, त्यामुळे या सेवा तुम्ही फक्त आपल्या बाळासाठीच करा. रोजचे स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, त्याचसोबत स्वामी समर्थ मंत्राच्या रोजच्या अकरा माळी, जर अकरा माळी नसतील शक्य तर रोजची एक माळ तरी कमीत कमी जप करावा. तारक मंत्र, तारक मंत्र तर इतका प्रभावी मंत्र आहे ना, जर तुमचं ज्यावेळेस तुमचं बाळ जन्माला येईल ना त्यावेळेस तुम्ही तारक मंत्र लावून द्या तुमच्या बाळासमोर. तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये नऊ महिने तारक मंत्र बोला किंवा ऐका आणि ज्यावेळेस जन्माला येईल ना त्यावेळेस फक्त तारक मंत्र लावा. बाळ काहीही करत असू द्या, बाळाच्या चेहऱ्यावर हसू येईल, रडत असेल तर ते बाळ हसायला लागेल पहा. त्यानंतर कालभैरवाष्टक देखील खूप उपयुक्त आहे, खूप प्रभावी सेवा आहे कालभैरवाष्टकाची देखील. श्रीसुक्त, पुरुषसूक्त, विष्णू सहस्रनाम या गोष्टी देखील तुम्ही वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र हे देखील तुम्ही वा वाचू शकता. त्याचसोबत रोजचं संतान गोपाल मंत्र जो आहे त्याची एक माळ जप नक्की करावा. त्याने आपला जे गर्भ आहे तो सुरक्षित राहतो आणि आपल्या बाळावर संस्कार देखील होतात. त्याचसोबत तुम्ही मी ज्यावेळेस प्रेग्नंट होते त्यावेळेस मी गुरुचरित्र पारायणाचे गुरुचरित्राचे पारायण केले होते. तीन पारायण मी त्यावेळेस पूर्ण केले होते. गुरुचरित्र पारायण हे सातव्या महिन्यानंतर करू नये असं म्हणतात, कारण सातव्या महिन्यानंतर आपल्या पोटाचा घेर वाढला जातो, आपल्याला बसण्यासाठी त्रास होतो, जास्त वेळ बसण्याची कॅपॅसिटी नसते एका जागी. त्यामुळे सातव्या महिन्याच्या आधीच शक्यतो आपण गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करावं. त्यात पण जर कोणाला म्हणजे कधी कधी स्वे सूज वगैरे येते तर खुर्चीवर बसून वगैरे केलं तरीही चालेल, देवाच्या पुढे बसून खुर्चीवर बसून केलं तरीही चालतं, परंतु गुरुचरित्राचा ग्रंथ हातात घेऊन वाचत नाहीत. त्यामुळे आपल्या आपल्याला जसं शक्य आहे तसं तुम्ही वाचू शकता. गुरुचरित्राचे देखील तुम्ही पारायण करू शकता, तुम्हाला सातव्या महिन्यापर्यंत किती शक्य होतात तसे. त्याचसोबत तुम्ही गुरुचरित्रानंतर, मी प्रेग्नंट होते त्यावेळेस गुरुचरित्राचे पाठ केले होते, त्या पारायण केलं होतं. त्याचसोबत दुर्गा सप्तशतीचं देखील तुम्ही पारायण करू शकता, दुर्गा सप्तशतीचे देखील पाठ करू शकता. शिवलीलामृताचं पूर्ण पारायण तुम्ही करू शकता. पूर्ण पारायण जर आपल्याला शक्य नसेल तर शिल शिवलीलामृताचा अकरावा अध्याय देखील तुम्ही रोजचा वाचू शकता. त्याचसोबत आपण मी प्रेग्नंट असताना श्री हरिविजय दा हरिविजय हा ग्रंथ वाचला होता, ज्यामध्ये कृष्णाच्या संपूर्ण लीला दिलेल्या आहेत. तो ग्रंथ देखील मी वाचला होता, तो देखील तुम्ही वाचू शकता. अजून जे काही गर्भा संस्काराविषयी काही पुस्तकं येतात ते वाचू शकता. परंतु स्वामींची सेवा ही सगळ्यात मोठी गर्भधारण गर्भ गर्भावर संस्कार होण्यासाठी सेवा आहे. चांगले संस्कार होण्यासाठी स्वामींची सेवा ही अतिशय उत्तम आहे. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवेव्यतिरिक्त अजून काही करायची गरज आहे असं मला नाही वाटत, परंतु हे आपल्या म्हणजे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. अजून तुम्हाला काही सेवा करायची असतील तर त्याही तुम्ही करू शकता. त्याचसोबत आपल्या गर्भाच्या रक्षणासाठी मी देखील रोजचं गणपती अथर्वशीर्ष वाचायची. मी आणि माझे मिस्टर दोघं देखील रोजचं गणपती अथर्वशीर्ष वाचायचो. माझे मिस्टर देखील त्यावेळेस रोज म्हणजे न रोज न चुकता ते गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचे. गणपती अथर्वशीर्ष, त्याचसोबत गणपती स्तोत्र हे तुम्ही पोटावर हात ठेवून देखील बोलू शकता.
त्याने आपलं बाळ सुरक्षित राहतं, त्याचं संरक्षण होतं. कालभैरवष्टक, रामरक्षा सगळ्यात महत्त्वाचं रामरक्षा, रामरक्षा या शब्दामध्येच दिलेलं आहे रक्षा, आपल्या गर्भाची रक्षा करतं. हनुमान चालिसा हे देखील तुम्ही वाचू शकता. यातल्या ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, जे काही ग्रंथ आहेत ते तुम्ही वाचा, परंतु जे मंत्र आहेत ते तुम्हाला जास्त वेळा जर बोलणं शक्य नसेल तर तुम्ही गुगलवर लावून द्या किंवा टी व्हीवर लावून द्या आणि ते ग्र ते जे मंत्र आहेत ते तुम्ही ऐकले तरी देखील आपल्या बाळापर्यंत ते पोहोचतात, म्हणजे बा बाळाला ऐकायला जातात. त्यामुळे हे जे क स्तोत्र आहेत, मंत्र आहेत ते तुम्ही टी व्हीला किंवा गुगलवर ला यूट्यूबला लावून द्या आणि ते ऐका. त्याने देखील खूप फायदा होतो. आपल्याला जितके वेळा शक्य आहे तितके वेळा बोला, जर नसेल शक्य तर तुम्ही ते ऐकू देखील शकता. त्यासोबत गुरुचरित्र अध्याया ग्रंथामधला चौदावा अध्याय हा देखील तुम्ही नित्य पठण करू शकता. नित्य पठण करा किंवा ऐका तरी, याने देखील खूप चांगला परिणाम होतो. आपल्या बाळावर खूप चांगले संस्कार होतात किंवा आपल्या बाळाचं रक्षण होतं. संस्कारांपेक्षाही महत्त्वाचं आपल्या बाळाचं रक्षण होतं, कारण प्रत्येकाची दृष्टी वेगळी असते. आजूबाजूच्या परिसरातले सगळेच लोक आपल्याविषयी चांगले आहेत किंवा प्रत्येकाचंच मत आपल्याविषयी चांगलं आहे असं नसतं. त्यामुळे या सगळ्या सेवेंमुळे आपल्या बाळाचं रक्षण होतं हे लक्षात ठेवा फक्त. यातल्या ज्या काही सेवा आहेत त्यातलं तुम्हाला जितकं काही शक्य होतं आहे तितकं नक्की करा आणि आपल्या बाळासाठी तरी या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की करा. यातलं जे तुम्हाला शक्य आहे ते करा, सगळंच केलं पाहिजे असं नाही, परंतु तुम्हाला जितकं काही शक्य होतं आहे तितकं तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ कसा आवडला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.